सांगली जिल्हा अल्पसंख्याक समाज शिष्टमंडळ यांच्यातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनात म्हटलेलं आहे की लोकशाहीच्या नावे हेट स्पीचचा बाजार मोकळा करणाऱ्या गोपीचंद पडळकर व नितीन शिंदे यांच्या चिथावणीखोर वक्तव्यावर पोलिसांची कृती कुठं आहे? सांगली जिल्ह्यात अल्पसंख्याक समाजाविरोधात कट्टरतेच्या नंग्या तलवारी आता सरळ रस्त्यावर उतरले. धर्मांतर विरोधी मशाल मूक मोर्चा नावाखाली हिंदुत्ववादी संघटनांनी अल्पसंख्याकांवर वैरभाव आणि द्वेष निर्माण करण्यास उघडपणे थेट स्पीचचं आयोजन केलं होतं. या मोर्चाच्या माध्यमातून राज्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती समाजातील फास्टरचा सैराट करा आणि अकरा लाख रुपये मिळवा असं जाहीर आवाहन करून धर्मीय समुदायाला लक्ष्य करण्याचा आणि हिंसक चिथावणी देण्याचा प्रकार केला. हे विधान केवळ असंवैधानिक नाही, तर समाजामध्ये द्वेष आणि तणाव निर्माण करणारे आहे. संविधानाच्या अनुच्छेद पंचवीस व एकवीस याचा स्पष्ट भंग करणारा आहे. त्याचबरोबर हिंदू एकता सभेत आंदोलनाचा कट्टर कार्यकर्ता नितीन शिंदे यांनी लोकांना ठेचून काढा, पोलिसांचं मी पाहून घेतो अशी विधानं करून थेट कायदा आणि पोलीस यंत्रणालाही धमकवले. हे विधान केवळ हेट स्पीच नाही, तर राज्यशक्ती विरोधात बंडखोरीचं स्वरूप धारण करणारे आहे. यासाठी अल्पसंख्याक समाज मंडळ यांच्यातर्फे स्पष्ट मागण्या करण्यात आलेल्या आहेत, त्या अशा की गोपीचंद पडळकर व नितीन शिंदे यांच्यावरील सर्व संबंधित कलमान्वये एफ आय आर नोंदवून तात्काळ अटक करावी. त्यांच्या सोशल मीडियावरील संभाषणाबाबत सायबर गुन्हे शाखेच्या मार्फत गुन्हे दाखल करावे. अल्पसंख्याक समाजाची सुरक्षितता सुनिश्चित करत शांती समिती बैठक घेऊन पोलिसांच्या विश्वासार्हतेचा पुढे पुनर्विचार करावा. जर पोलीस प्रशासनानं हे दुर्लक्ष चालूच ठेवलं तर आम्ही उच्च न्यायालयात याची दाद मागणार आहोत आणि सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. यामध्ये शाकीर तांबोळी इस्लामपूर, दिग्विजय पाटील, सुधीर कांबळे, बाळासाहेब पाटील, रामचंद्र सोनवणे, साहिल तांबोळी, सद्दाम हुसेन मोमीन हे सहभागी होते.